ही आहे मांदिली, हा आहे टोळ मासा. तर आपण मांदिलीचा रस्सा करणार आहे आणि हा टोळ मासा आहे जो आपण फ्राय करणार आहे. तर तुम्हाला मांदिलीचा रस्सा दाखवते. तर हा इथे आपला मांदिलीचा मसाला तयार होतोय, तोपर्यंत आपण मांदिली स्वच्छ धुवून घेऊया. दाखव कढई. हां,
स्टार्ट केलं आहे.
तर ह्या मांदिल्या आहेत. आपण जो मांदिलीचा रस्सा बनवला त्याच्यात आपण थोड्या मांदिला टाकूया आणि हा टोल मासाचा एक तुकडा मी ह्याच्यात टाकून बघणार आहे तर कसा लागतोय. मी पहिल्यांदाच टोल मासा हा बनवला आहे आणि त्याची टेस्ट आता आपण खाऊन बघूया. मी कधी खाल्लेली नाहीये. फ्राय करूया आता ह्याला. Thank you.
वापस बोल.
काय बोलू?
Thank you, bye bye.
Thank you, bye bye. चॅनलला लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि असेच माझे छोटेसे मिनी ब्लॉग बघत जा. धन्यवाद.